तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त अस्सल खरं तैलचित्र कोणी काढलं? 1970ला कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार कलायोगी जी कांबळे यांनी काढलं. आणि हे चित्र बघण्यासाठी मी गेलो होतो कोल्हापूरच्या कैलासगडची स्वारी या मंदिरामध्ये. याच मंदिरात कलायोगी जी कांबळे यांनी काढलेली यांची सर्व चित्रे लावली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं भव्य चित्र, भगवद्गीता उपदेश देणारं महाभारताचं भव्य चित्र, शिवरायांची समाधी असलेलं 3D चित्र, ही सर्व चित्रे अगदी डोळ्याचं पारणं फेडणारे आहेत. शिवरायांचं हे चित्र बघत असताना प्रत्यक्ष महाराजांचा भास होतोय. एवढ्या बारकाईने हे चित्र त्यावेळी काढलं गेलं, त्यामुळेच या चित्राला शासन मान्यता प्राप्त झाली. त्याचबरोबर सरकारी तिकिटावरती पण हे चित्र वापरण्यात आलं. या चित्रांसाठी कलायोगी जी कांबळे यांना सरकारने मानधन द्यायचा विचार केला तेव्हा जी कांबळे म्हणाले, देवाच्या चित्राचे पैसे घ्यायचे नसते. मानधन नाकारून त्यांनी या चित्रांची रॉयल्टी पण सरकारला दिली. कलायोगी जी कांबळे यांनी काढलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं हे खरं चित्र आज जगप्रसिद्ध आहे. यांची अशीच भरपूर चित्रे तुम्हाला बघायची असेल तर कोल्हापुरातील मिरजकर तिकटे येथे कलायोगी जी कांबळे आर्ट गॅलरीला तुम्ही नक्की भेट द्या. आणि कलायोगी जी कांबळे यांच्या स्मरणार्थ केलेलं हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.